बदलापुरातील नामांकित शाळेत दोन चिमुरडींवरती अत्याचार झाला. या प्रकरणी जो मुख्य आरोपी होता अक्षय शिंदे, त्याचा काल एन्काउंटर झाला. नक्की त्याचा एन्काउंटर झाला की ते सगळं रहस्य होतं, याचा तपास पोलीस करत आहेत. मात्र या सगळ्यावरून आता सत्ताधारी आणि विरोधक एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करत आहेत. एकंदरीत राज्यामध्ये सध्या पाहायला गेलं तर अनेक घडामोडी घडत आहेत. एकीकडे उपोषण सुरू आहे, एकीकडे आंदोलन सुरू आहे. त्याचं कारण आहे तर कोणत्याही आरक्षणाला धक्का लागू नये, तर दुसरीकडे हे जे बदलापूर प्रकरण, ज्या बदलापूर प्रकरणामध्ये दोन चिमुरडींवरती अत्याचार झाला होता, ज्या प्रकरणी जो मुख्य आरोपी होता त्याला काल पोलिसांनी, या नराधम जो होता त्याला पोलिसांनी एन्काउंटर करून त्याला ठार केले. मात्र या सगळ्यामध्ये नेमकं ही थेरी आहे असा आरोप हा विरोधक लावत आहेत. मात्र सत्ताधारी असलेले मुख्यतः बदलापूर आणि ठाणे जिल्ह्यातील जे नेते मंडळी आहेत, जे सत्ताधारी आहेत, ते या सगळ्या घटनेचा कुठेतरी आपण पाहतो या घटनेला पाठिंबा देताना पाहायला मिळत आहे. मात्र सध्या आपण जर पाहायला गेलं तर ज्या प्रकरणी जो अक्षय शिंदे मुख्य आरोपी बदलापूर या अत्याचार घटनेप्रकरणी जो होता त्याच्या विरोधामध्ये जेव्हा ही घटना घडल्याचं समोर आलं होतं, त्याच्या विरोधात बदलापूरकरांनी अक्षरशः रेल रोको करत त्या जो मुख्य आरोपी आहे, जो नराधम आहे, त्याला फाशीची शिक्षा द्यावी अशा मागणीसाठी त्यांनी रेल रोको केला होता. बदलापुरातील अनेक रस्त्यांवरती उतरून ठिय्या सुद्धा आंदोलन त्यांनी केलं होतं. मात्र या सगळ्यानंतर कुठेतरी आता सरकारी मंत्री जे आहेत किंवा राज्याचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील किंवा जे सत्ताधारी आहेत त्यांना हे प्रकरण कुठेतरी वारंवार डोईजड होताना पाहायला मिळत होतं. मात्र या सगळ्यामध्ये आता आपण पाहायला गेलं की विरोधक आणि सत्ताधारी आहेत यांच्यामध्ये आरोप प्रत्यारोप होताना वारंवार पाहायला मिळत आहे. अशामध्ये काल ज्याचा मुंब्रा बायपास येथे एन्काउंटर झाला त्या अक्षय शिंदेला खरंच पोलिसांकडून एन्काउंटर करण्यात आला की त्याला मुद्दामून हा सगळा सापळा रचण्यात आला, असे सवाल सुद्धा उपस्थित होत आहेत, असे सवाल सुद्धा उपस्थित केले जात आहेत. विरोधक वारंवार या सगळ्यावरती वारंवार चर्चा सुद्धा करत आहेत. मात्र आता जो प्रश्न समोर येतोय तो म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत यांनी उपस्थित केलेला सवाल, यांच्याकडून असा सवाल उपस्थित करण्यात आला आहे तो म्हणजे राज्यामध्ये जसं मी सुरुवातीला उल्लेख केला तो म्हणजे राज्यामध्ये आरक्षणासाठी दोन समाजामध्ये लढाई सुरू आहे. एक म्हणजे मनोज जरांगे पाटील आणि दुसरे म्हणजे लक्ष्मण हाके. एकीकडे आपण पाहतोय मनोज जरांगे पाटील हे वारंवार मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी वारंवार उपोषण करत आहेत. उपोषणामुळे त्यांची प्रकृती ही गंभीर होत चालली आहे, त्यांना चालता येत नाहीये, वारंवार चक्कर त्यांना येत आहे. आणि अशा सगळ्या परिस्थितीमध्ये ज्या प्रकारे काल जो अक्षय शिंदे जो बदलापूर घटनेतील मुख्य आरोपी होता त्याचा जो एन्काउंटर झाला, हे सगळं प्रकरण केवळ मनोज जरांगे पाटील यांच्याकडून दुर्लक्ष होण्यासाठीच घडल्याचं संजय राऊत म्हणत आहेत. संजय राऊतांच्या म्हणण्यानुसार ज्या प्रकारे मनोज जरांगे पाटील हे आंदोलनाला बसलेत, यांचं आंदोलन किंवा त्यांच्या आंदोलनाकडून, त्यांच्या उपोषणाकडून मराठा समाजाच्या एकंदरीत ज्या मागण्या त्या सगळ्या आरक्षणाच्या मागणीवरून दुर्लक्ष करण्यासाठीच कुठेतरी हे प्रकरण घडवल्याचं आरोप सुद्धा संजय राऊत करत आहेत. मात्र दुसरीकडे आपण पाहतोय की विरोधक ज्याप्रमाणे म्हणत आहेत की आता नेमका ही एन्काउंटर कशा प्रकारे झाला सवाल सुद्धा ते उपस्थित करत आहे. याची तपासणी सुद्धा होत आहे. स्वतः मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री असलेल्या देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे यांनी सुद्धा चौकशीचे आदेश दिलेले आहेत. त्यानुसार चौकशी सुद्धा या सगळ्या प्रकरणाची होत आहे. मात्र या चौकशी अंती जर आज आपण पाहिलं, आजची घटना जर पाहिली, जो तो नराधम होता अक्षय शिंदे याला जे जे रुग्णालयात आणण्यात आले, त्याच्यावरती आज शवविच्छेदन होणार आहे आणि या सगळ्यानंतरच एकंदरीत माहिती असेल किंवा एकंदरीत पुढचा तपास पोलीस कसा करतात ते सुद्धा समोर येणार आहे. दरम्यान या प्रकरणी जर आता आपण पाहिलं तर मुख्य बातमी होती ती म्हणजे बदलापूर प्रकरणी जो नराधम होता त्याचा एन्काउंटर झाला. मात्र त्याच्या एन्काउंटरनंतर आरोपी असलेल्या अक्षय शिंदे याच्याबाबत सत्ताधारी आणि विरोधक जे आहेत त्यांच्यामध्ये आरोप प्रत्यारोप झाले. नक्की एन्काउंटर झाला की केला असा सवाल उपस्थित केला जात होता. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट आपण पाहतोय की आता मनोज जरांगे यांचा मुद्दा उपस्थित करून संजय राऊत हे वारंवार सरकारवरती आरोप करताना पाहायला मिळत आहे. त्यामुळे नेमकं आता या सगळ्यामध्ये या एन्काउंटरचा संदर्भ नेमका कुठे लावायचा हे सुद्धा आता प्रश्नचिन्ह उपस्थित केल्यासारखं झालेलं आहे. कारण ज्या प्रकारे आरोपीचा एन्काउंटर होतं मात्र दुसऱ्या दिवशी किंवा काही तासांनंतरच विरोधक आरोप करायला सुरुवात होतात आणि आता अशा परिस्थितीत संजय राऊतांचं वक्तव्य आहे ते म्हणजे मनोज जरांगे यांच्या उपोषणाकडून, जालन्याच्या उपोषणाकडून दुर्लक्षित करण्यासारखं जे सगळं प्रकरण घडवल्याचं सुद्धा ते म्हणत आहे. त्यामुळे या सगळ्याचा तपास आता कुठे जातो हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन अवधेश कोरीसह मी वैभव पाटील, मुंबई.